नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे आणखी एकदा मी स्वागत करतो. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण वटपौर्णिमा साजरी करू. वटपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील फार मोठा सण मानला जातो. तर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात की सात जन्मी हाच पती मिळावा, हेच मागणी मागून वडाच्या झाडाच्या प्रदक्षिणा घातल्या जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार या वटपौर्णिमेस करू शकतात असे उपाय ज्याने आपल्या घरातील गरिबी, कंगाली, दारिद्र्यता यांपासून तुमचं घर वाचू शकेल व तुमच्या पतींची प्रगती कधीही थांबणार नाही. तुम्ही जो काही उद्योगधंदा करताय, व्यापार करताय, नोकरी करताय, त्या कामामध्ये मोठ्या प्रकारची आवक सुरू होईल, घरात पैसा येऊ लागेल. तर मित्रांनो, केवळ हा उपाय केल्याने आपल्याला पैसा प्राप्त होत नाही, तर पैसा प्राप्त करण्यासाठी भरपूर प्रमाणात परिश्रम हे करावे लागतात. या गोष्टीला आपण देखील मान्यता दिलेली पाहिजे. हा उपाय केवळ तुमच्या कष्टांचे चीज करणार आहे. तुम्ही जितकी मेहनत कराल तितक्या जास्त प्रमाणात तुम्हाला पैसे मिळू लागतील. तर हा उपाय नेमका कोणता? हिंदू धर्मशास्त्रानुसार वटपौर्णिमेस केलेला गुप्तदान हे माता लक्ष्मीस प्रसन्न करते. तर लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसा येऊ लागतो. हा उपाय आपण वटपौर्णिमेच्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर करायचा आहे, हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या. तर नक्की वटपौर्णिमा दिवशी हा उपाय प्रत्येक स्त्रीने करणे गरजेचं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे नक्कीच काय, तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी 1 तास आधीची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. त्यावेळी आपण हे गुप्तदान करणे योग्य आहे. आणि हो, या दानाबद्दल आपण कोठेही नक्की वाच्यता करणार नाही. उपाय करण्यापूर्वी किंवा झाल्यानंतर देखील आपण याची वाच्यता करायची नाही. याची भरपूर प्रमाणात काळजी घ्या. तर हा उपाय सांगण्यापूर्वी आत्ताच कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी असे टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच तुमचे भाग्य चमकेल.
या गुप्त दान करण्यासाठी आपल्याला 3 झाडू लागतील, हे सर्वात मोठे महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच नवीन हे झाडू आपण बुधवारीच खरेदी करू शकता आणि 24 तारखेच्या पहाटे आपल्या भागातील किंवा गावातील लक्ष्मी मातेचे जे मंदिर असेल त्या देवळात आपण हे 3 झाडू आपण पहाटे ब्रह्ममुहूर्तावर ठेवून यायचे आहेत. तर यालाच आपण गुप्तदान म्हणतो आणि यालाच गुप्तदान देखील म्हणता येईल. या गुप्तदानाचा महिमा जितका करावा तितकाच खरोखर कमी आहे. घरात भरभराट होते, घरातील लोकांना आरोग्याची प्राप्तीही होऊन जाते, तर तसेच घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याचा नाश होऊन जातो. आणखी एक गोष्ट की तुम्ही हे झाडू देवळात ठेवताना कोणी पाहणार नाही याची विशेष काळजी घ्या. आणि हे 3 झाडू ठेवून आल्यानंतर आपण विधीत व या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यांच्याकडे प्रार्थना करा की हा उपाय आपल्या यशस्वी होऊ दे. लक्षात घ्या की आपण उपाय करण्यापूर्वी पहाटे स्वच्छ स्नान करणे महत्त्वाचे आहे व स्वच्छ कपडे परिधान करणेही महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपला जर लेख तुम्हाला व आवडला असेल व आपला आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय टाईप करून प्रत्येकाकडे हे शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती प्रत्येकाला प्राप्त होईल व प्रत्येकाला ह्या महत्त्वाच्या माहितीचे अनुभव देखील येतील आणि प्रत्येकाचं कुटुंब आनंदी होऊन जाईल. धन्यवाद. भेटूया आणखी एका अशा व्हिडिओद्वारे.